तर नमस्कार मंडळी, मी भाग्यश्री स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याच्यावर मिळतील तुम्हाला वेगवेगळ्या रेसिपीज आणि घरगुती पद्धतीने वजन कमी करणारे माझे अनुभव. तर तुम्ही आपल्या चॅनलला Mom's Kitchen Joyला जर नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना ज्यांना घरगुती पद्धतीने वजन कमी करायचं आहे त्यांच्याबरोबर आपला व्हिडिओ शेअर करा. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे, सुरुवातीला जेव्हा मी वजन कमी करायला सुरुवात केलं तेव्हा माझं वजन जास्त कमी झालं, म्हणजे 4.5 ते 5 किलो माझं वजन सुरुवातीला कमी झालं. आता नॉर्मली हेल्दी वेट लॉस करायचा असेल आपल्याला तर 2.5 ते 3 किलो वजन ठीक असतं. आपल्या उंची आणि वजनाच्या उंचीच्या मानानं प्रत्येकाचं वजन वेगवेगळं असतं. तर नॉर्मली 2.5 ते 3 किलोपर्यंत हेल्दी वेट लॉस असतो. जे महिन्याला 10 किलो कमी, 20 किलो, हे काय हेल्दी वेट लॉस नाही आहे. म्हणजे माझं तर हे ओपिनियन आहे, हळूहळू करावं पण हेल्दी पद्धतीने करावं. पण सुरुवातीला खूप लोकांचं, सगळ्यांचंच 100% लोकांचं किंवा 99.9% लोकांचं वजन जे आहे ते सुरुवातीला फास्ट कमी होतं. आता सुरुवातीला फास्ट कमी का होतं हेच मला तुम्हाला सांगायचं आहे. प्रत्येक गोष्ट करण्याआधी त्याच्यामागचं लॉजिक, त्याच्यामागचं सायन्ससुद्धा आपल्याला माहीत असलं पाहिजे, तेव्हा तर आपल्याला कळतं ना की आपलं काय चुकतंय, आपलं काय नाही चुकलं पाहिजे. तर काय नाही, आजचा व्हिडिओ जास्त लॉंग होणार नाही आहे, त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघायचा आहे आणि प्रत्येक गोष्ट जाणून घेण्याचा तुमचा हक्क आहे, तुम्ही जाणून घेतली पाहिजे. प्रत्येक गोष्टीचं नॉलेज असणं खूप गरजेचं आहे, अर्धवट नॉलेज कामाला येत नाही, लक्षात घ्या. तर सुरुवातीला वजन फास्ट कमी का होतं, आता मी तुम्हाला सांगते. तुम्ही जेव्हा माझा पहिला ब्लॉग बघितलेला तेव्हा तुम्ही माझा चेहरा बघा कसा होता, फुगलेला किंवा असं सूज असते आपल्या चेहऱ्यावर, किंवा आपल्याला पण कळतो आपल्याकडं काय म्हणतात फोपशा आहे फोपशा, अंगात काय नाही पण फोपशा आहे, तसं असतं. तो फोपसा तुमच्याकडे काय म्हणतात कमेंट करून सांगा, आमच्याकडं फोपसा म्हणतात, फोपसा किंवा काय म्हणतात नाही, आमच्याकडं फोपसाच म्हणतात सातारा साईडला. तर तो जो फोफसा किंवा तुम्ही म्हणू शकता ना असं सुजल्यासारखी दिसते किंवा किती हेल्दी झाली, गुटगुटीत दिसते. गुटगुटीत दिसणं आणि गुटगुटीत असणं ह्याच्यात फरक असतं. गुटगुटीत दिसायला माणूस गुटगुटीत दिसतं पण ते अर्धी चपाती पण खात नसतं, आणि एखादं माणूस असतं पातळसर पण ते भरपूर खात असतं. त्यामुळे कुणी कुणाशी कंपॅरिझन करायचं नाही की हे कमी खाते, ह्याचं वजन कमी होते, मी कमी जास्त खात नाहीये तरी माझं वजन कमी का होत नाही. आता मला सांगायचं सुरुवातीला माझं वजन किंवा कुणाचंही वजन फास्ट कमी का होतं. आता सुरुवातीला जेव्हा वजन कमी करायचं असतं तेवढ्यात सगळ्यात मोठा जी गोष्ट वापरली जाते, नॉर्मली सगळेच करतात, ती म्हणजे साखर सोडतात. साखर सोडतात, बाहेरचे पदार्थ सोडतात, तेलाचे तळलेले पदार्थ कमी खातात, मैद्याचे पदार्थ खात नाहीत, फळं खातात, आपले सलाद खातात, हे नॉर्मली सगळ्यांना सगळ्यांना माहिती आहे की वजन कमी करायचं असेल तर साखर अजिबात खायची नाही, गूळ खायचा वाटलंच तर, इच्छा क्रेविंग झाली तर. या वेळेला तुम्हाला सांगू का काय होतं, म्हणजे तुम्ही माझे जुने फोटो तर बघितलेले आहेत, माझी पूर्ण जर्नी तुम्ही ऐकलेली आहे. जे नवीन असतील त्यांनी जाऊन चेक करा, माझं केवढं तोंड होतं, एवढं मोठं तोंड होतं. तर सुरुवातीला वॉटर रिटेन्शन होतं. म्हणजे मी फॉर एक्झाम्पल तुम्हाला सांगते, फॉर एक्झाम्पल नाही ते तसंच असतं तोंडामध्ये सारखं फॉर एक्झाम्पल ह्या रेग्युलरच्या पोरांना शिकवत शिकवत सारखं तोंडात येतं, तुला फॉर एक्झाम्पल सांगते, अन्वीला मी म्हणते सारखं फॉर एक्झाम्पल. तर तुम्हाला हे सांगायचं की वॉटर रिटेन्शन होतं म्हणजे काय होतं, आपल्या शरीरानं ना पाणी धरून ठेवलेलं असतं. म्हणजे आपण फोफसा म्हणतो ना, फोफसा म्हणजे असताना त्याच्याकडं काहीच नसतं. आता असताना ही हड्डी ही एवढीच आहे, बरोबर, ही हड्डीच एवढीच आहे. माणसाचं आपल्याकडे काय म्हणतात, डबल हाडी आहे, सिंगल हाडी माणूस आहे, बरोबर का. ही असताना हड्डी हड्डीच असते, पण त्याच्यावर मांस जे चढलेलं असतं ना त्या मांसला काय व्हॅल्यूच नसते. म्हणजे टाईट असणे, बॉडी टाईट असणे आणि फुगलेली सुजलेली असणे याच्यामध्ये फरक असतो. तर सुरुवातीला वॉटर रिटेन्शन होतं, म्हणजे जेव्हा तुम्ही साखर सोडता, तेल सोडता किंवा बाहेरचे पदार्थ सोडता, तेव्हा तुमच्या शरीरानं जे पाणी धरून ठेवलेलं असतं ते बाहेर म्हणजे पाण्यावाटे पाणी नाही बाहेर पडत, सूज कमी होते, सूज कमी होते. जसं आपलं बाष्पीभवन होतं पण पाणी कुठं गेलं ते कळत नाही, तसंच आपल्या शरीरातलं पाणी गायब होतं, म्हणजे कमी होतं. आणि ह्या पाण्याचं जे वजन असतं ते खूप असतं, त्यामुळे सुरुवातीला वजन जास्त कमी होतं सुरुवातीला. त्याच्यानंतर तुमचं जेव्हा वॉटर रिटेन्शन, शरीरातलं पाणी जे धरून ठेवलेलं साचलेलं कमी होतं, तेव्हा म्हणजे ते झाल्यानंतर 21 दिवस 30 दिवस जेव्हा तुमचं पूर्ण बॉडीतलं पाणी संपलं, पाणी संपणं ते वालं पाणी समजू नका तुम्ही, वॉटर रिटेन्शन होतं म्हणजे शरीरानं जे पकडून ठेवलेलं पाणी असतं ते सुटल्यानंतर त्याच्यानंतरचं तुमचं वजन सुरुवातीला 5 होतं पण नंतर तसं होत नाही. कुणाचं 1 किलो होईल, कुणाचं 1.5 किलो होईल, कुणाचं कसं 2-2.5 किलो असं होईल. हेल्दी वेट लॉस जसं आहे तसं तुमचं होणार. त्यामुळे तुम्ही घाबरू नका की माझं सुरुवातीला कमी होतं आहे आता होत नाही आहे म्हणजे माझं वजनच कमी होत नाही आहे. कारण मी स्वतः हे अनुभवलेलं आहे की मी सर्च करून करून का माझं वजन अडकले, का माझं वजन अडकले, 72 किलोवरनं काय माझा आकडा कसला हालत नव्हता. 84 ते 72 पर्यंत मी आले, 71 72 पर्यंत, पण 72 नंतर माझं वजन असं जे स्टक झालेलं ना ते मी तुमच्यासमोरच कमी करते हळूहळू. 72, 71, 69, 69, 68 आणि आता आहे मी तुमच्या पुढे 67. आणि मी माझ्या टार्गेटच्या फार जवळ आलेले आहे. मी तुम्हाला सांगितलेलं आहे कमी टार्गेट ठेवायचं म्हणजे वेट लॉस होतो. जेव्हा माझं 84 होतं तेव्हा मी 80चं टार्गेट ठेवलेलं, जेव्हा माझं 80 होतं तेव्हा मी 75चं टार्गेट ठेवलेलं आणि जेव्हा 75चं होतं तेव्हा माझं 70चं टार्गेट ठेवलेलं, पण ते लवकर कंप्लीट होत नव्हतं म्हणूनच मी टेन्शनमध्ये आले होते. कारण मला दुसरं दिसण्याचं देण्या घेण्याचा काय प्रश्न नव्हता, मला फक्त सायटिकाचा त्रास तो भयंकर होत होता, म्हणून मी वजन कमी करायच्या मागं लागले. मला कुणी कधी म्हणलं नाही तुझी तब्येत वाढली आहे, फक्त गावाला गेले तरच मी सगळ्यांच्या समोर यायचे, पण माझ्या मन मला खायचं की मी खूप वाढली आहे, मी खूप मोठी झाली आहे. मी बसल्यावर जिथं सोफा माझा करकीने मोडला, आणि ते पण ह्याच्या ऑफिसच्या, आता नाही सांगत, पण माणसाला किती गिल्टी फील होतं असं होतं. त्यामुळे तुम्हाला जरी वजन कमी करायचं असेल, तुम्हाला घर फॅमिली सांभाळून कमी करायचं असेल, माझ्या पद्धतीने, मी कोणी डॉक्टर नाही आहे तुम्हाला सांगणारे, पण मी जे अनुभव घेतले तेच मी प्रत्येकाबरोबर शेअर करत आहे. तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुम्हाला माझे अनुभव ऐकायला आवडत असतील तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाकी आज काही बोलायचं नव्हतं, एवढंच मला सांगायचं होतं. तर चला मंडळी, thank you, bye bye. छान राहा आणि चाला, महत्त्वाचं चाला. सायटिकाचा प्रॉब्लेम खरंच कमी होतो. ज्यांना सायटिका माहीत नाही आहे ना, तुम्हाला मी सांगू का, मागची जी आपली इथून कमरेपासून खाली जो पाय आहे कुठला पण उजवा डावा, तिथून खालीपर्यंत मुंग्या येतात किंवा चालायला येत नाही, कंटिन्यू ते दुखत असतं, अडकल्यासारखं, असं आपण म्हणतो नॉर्मली अडकले असं वाटतं. तर तुम्ही खरं चाला, सगळा तुमचा सायटिकाचा प्रॉब्लेम जाईल. ऑपरेशन वगैरे, मला ऑपरेशन सांगितलेलं, मी माझं मी सगळं घालवले. एक्सरसाइज करा, काहीही करा, पण सायटिका तेवढा खरंच दूर करा. खूप सायटिकाने त्रास होतो, नको होतं. जे वर्किंग आहेत किंवा ज्यांना शेतामध्ये 7-7 8-8 तास काम करायला लागतं एका जागी बसून बसून, म्हणजे पुढं सरकत सरकत, खरंच त्यांना खूप त्रास होतो. मलासुद्धा खूप त्रास झालेला आहे चेअरवर बसून बसून. तर एवढं सांगायचं होतं, बाकी काही नाही. चला तर मग बाय बाय.